पर्यटन नगरी पाचगणी येथील टेबल लँड पठारावर पर्यटकांना चांगल्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रादेशिक पर्यटन विकास योजना दोन हजार तेवीस चोवीसमधून वाहनतळ विकसित करणे कामाचा भूमिपूजन समारंभ जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांच्या उपस्थितीत वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे जननायक आमदार मकरंद पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक राजेंद्र शेठ राजपुरे, पाचगणी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक निखिल जाधव, माजी नगराध्यक्ष शेखर कासुर्डे, नानासाहेब कासुर्डे, माजी उपनगराध्यक्ष नारायण बिरामणे, माजी नगरसेवक प्रवीण बोधे, समाजसेवक प्रकाश गोळे, टेबल लँड व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सुधाकर बगाडे, उपाध्यक्ष Namdev Chopde, Dilip Kamble, Henry Joseph, doctor Babasaheb Ambedkar उत्सव समितीचे अध्यक्ष सुनील बगाडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मकरंद पाटील व जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी पठारावरील तलावाच्या विकास कामाचा आढावा घेतला. घोडे व घोडागाडी व्यावसायिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. Lavu Chavan, V M news Marathi, Panchgani.
हे करा रिलोकेट करा.
एकतीस जुनी दुकानदार आहेत, तर त्यांनाच परत तिथं दुकान बांधून द्यायचे. तर स्टॉलचं डिझाईन वगैरे आपण हेरिटेज कमिटी पाच
त्याचा प्रस्ताव दिलाय साडेपाच कोटी.
साडेपाच कोटी.
कोटीच्या आसपास.
एका ह्याच्यामध्ये थोडे व्यवस्थित सगळे असे अस्ताव्यस्त होईल.
हे सगळं सर कसं एकदम कसं दिसतंय ते सगळं एका प्रकारचं इथंच इथं
एक प्रकारचं इथेच झालं का?
हा.
दिल्ली हटच्या टाईपच्या टाईप असं केलं केलं सर.
काय केलं का डिझाईन वगैरे? त्या दिवशी दाखवा मला.
थोडंसं पलीकडे अजून ब- करायचं होतं, पण एच एल एम सीनं म्हणले की नाही जमणार आणि हेरिटेज कमिटीनं पण
काय नाही जमणार.
की त्यांना ते नॅचरलमध्ये पूर्ण हवं होतं. मग आपण परत सगळं एस्टिमेट जे आहे परत नव्यानं बनवलं.
हां
त्याला आता टाउन प्लॅनिंग डिरेक्टरची मान्यता घेतली आणि टाउन प्लॅनिंग डिरेक्टरची मागच्या महिन्यात मान्यता आली आहे.
हां
तर आता येणाऱ्या हेरिटेजमध्ये हा पण विषय मंजूर होऊन आपल्याला इथं काम चालू करता येईल.
हां.
ह्या पद्धतीने हे आपण केलेलं आहे. सरांचं म्हणणं असं होतं की हे बांबूमध्ये घ्या, पण विषय असा होता की
बांबू साहेब कुठे घेतला?
पण अं, बांबू फार महाग जातोय. तर अं,
म्हणजे तुम्ही कशाला मटेरियल?
सर आपण मागच्या वेळेला म्हणलं होतं हे बांबूमध्ये घ्यायचं एच एल एम सीच्या मिटिंगला.
हां,
हा चार पॉईंट एकोणसत्तर कोटीचा प्रोजेक्ट आहे, पण बांबूचं होतं असं की कॉस्टिंग चाललं आहे सव्वा कोटीपर्यंत, खूप जात आहे.
जास्त जात आहे का?
मग टीपूड नावाचं एक आहे, टीकवूडसारखंच टीपूड, तर त्याच्यामध्ये घेतलं आहे आणि ते पण चांगलं, म्हणजे त्याचं ड्युरेबिलिटी चांगली आहे.
हां, ते महत्वाचं.
हो, तर ते ड्युरेबिलिटी आहे त्याची पन्नास पन्नास वर्ष आहे, पन्नास वर्ष.
किती वर्षाची ड्युरेबिलिटी असते? कारण बॅम्बूचे शंभर वर्ष असते. ठीक आहे, पन्नास वर्ष पण.
हां, पन्नास वर्ष असेल तर मग ठीक आहे.
<laughs> तर मग ते <laughs> तर मग असं पकडलं सर.
इमारत ती टिकत नाहीत आपल्या सरकारी पन्नास वर्ष.
तर आता इथे हा होणार आहे विषय. तर म्हणजे आपल्याला मागच्या वेळेला मीटिंगमध्ये जो झाला, आता येणाऱ्या मीटिंगमध्ये पण त्याची मंजुरी आहे. तर हाच विषय येतो. तर अमृत दोन योजनेखाली आपण हे काम घेतलेलं आहे सर. ह्या पद्धतीने पूर्ण हे होणार आहे. चार पॉईंट एकोणसत्तर कोटीचं काम आहे.
तुम्ही हे स्टोन जे आहे ते ते कुठले घेता?
लॅटरेट आहे सर. हा सर, पूर्ण आपण आता विषय थांबलाच याच्यामुळे होता की त्यांना नॅचरल मटेरियलमध्ये हवं होतं जास्तीत जास्त.
हां, ते
आणि ह्याच्यामध्ये खाली ते तसे वेगळ्या प्रकारचे ते शीट घेतल्यात की ज्याच्यामुळे पाण्याची जी गळती होती आहे तर ती होणार नाही.
हम्म, हम्म.
ते माझं म्हणणं ते आहे की
हो हो
पाणी टिकलं पाहिजे.
आपण हे करणार तर किमान उन्हाळ्यामध्ये ह्यात पाणी टिकले पाहिजे.
हम्म. हो हो त्याचं हो, ते सिपेज नाही व्हावं म्हणून सर आपण ते ते पण चांगल्या क्वालिटीचं पकडलं आहे मटेरियल सर.
हा, ते खाली सीपेज झाला नाही पाहिजे. काय आहे ते?
मटेरियल कोणतं पण खाली आपण जे करणार आहे निखिल पवार कुठे आहेत?
काय आहे?
पवार काय पकडले?